गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांचा चाय वगैरे झाला का? तर बघा, आज आम्ही चहा आणि खारी खाणार आहोत. तर दूध आणलेलं आहे आताच डेअरीवरून, खारीचं पुडा आणलेला आहे. सकाळचा आमचा स्वयंपाक झालेला आहे, आता बाकीचे राहिलीत कामं. संघर्ष आणि दिव्या शाळेत पण गेल्या. बाळ मस्त खेळत आहे आणि मी चहा करीत आहे. बाळ, तुला चहा प्यायचा नाही? चहा नाही प्यायचा?
मला नाही यायला.
आलं ना ना चहा प्यायचा बाळाला. मी चहा करते आता. तुमचा चहा नाश्ता झाला का? तर आमच्या मागं रोज आज थोडासा व्हिडिओ काढावा. पोरी शाळेत गेल्यात, अनु आणि दिव्या शाळेतून येतात आता दहा वाजेपर्यंत. आज शनिवारी त्यांची शाळा लवकरच सुटते. बाळाचे पप्पा कामाला गेलेत. आज त्यांनी डब्बा पण नेला नाही. मी लवकर बनवला तरी नेला नाही. भाजी झाली होती, भाकरी राहिली होती शेकाच्या. आणि थंडी पण खूप वाजते ना, सकाळी काम करायचं म्हटलं की थंडीमुळे लवकर आवरत नाही. बाळा, दरवाजात बोट चेंगरल, चल. आम्ही दोघंच घरी आहोत. आज शनिवार, शनिवारी शाळा टायमालाच भरते मुलींची, पण साडेसातलाच भरते. पाण्याची बॉटल, पाणी आणतो विकत. थंडी खूप वाजते जास्त. सकाळी किती बी लवकर उठलं तरी कामावर गेले सकाळची. स्वयंपाक झालाय आमचं, सगळं झालंय. आता चाय करून पितो. बाळा मीच घरी येत, आम्ही दोघंच करणार आहे चहा आमच्या दोघांचा. वरण केलेली आहे आज भाजी मी. बाळा, बोट चेंगरूल दरवाजात हा. सकाळ सकाळ थंडीचं बघ, पुन्हा रडत बसशील. तुला नाही लागलं? लागलं नाही म्हणून मी दाखवतो. लागल म्हटलं की मग लागलं नाही म्हणतो दरवाजा लावून आला की. काय झालं? टोचशील तर टोचलणार बाळा, तसं टोचत नसतं तर. चहा पत्ती आहे का? आहे. सोसायटी चहापत्ती. बाळाला चहा प्यायणार बाळ?
काय करतो तू? हम्म?
मम्मी
हम्म. ब्रश राहू दे आता, ठेवून दे. आंघोळ केली ना आता, आंघोळ करून परत ब्रश करायचा आहे का तुला?
हा.
कसा परेशान करतोय बघा हा. चहा शिजत आहे, या चहा प्यायला. काय करतो तू? हा बघा कसा ब्रश. इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ. आधी ब्रश धुईत असं, तिकडे धुवून देते मी. दूध तर चाललं, कमी गॅसवर ठेवते. खाली ह्याने बघा का हँड कसे टाकून दिलेत खाली बाळाने. पाणी देऊ का तुला? बरं, तू कुठं चालला? हम्म?
पाणी दिलं होतं.
नको पाणी.
मग पेस्ट होतं पाण्याने.
ब्रश धुवायचा आहे पाण्याने, दात नाही धुवायचे?
ना.
नको का?
आता होतं कसं?
तसं ब्रश पण धुवायचा आहे. पाणी दे म्हणतो, त्याला पाणी देते. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि फॉलो करायला विसरू नका.
पाणी दे.
हा, आज झाडून झाडू मारायचा राहिलेला आहे.
खाते, मला पण खाते.
औ, खाली पडली नाही एक. ते नको खाऊ, ते नको खाऊ, पडली. हे बघा, इथं बसतो. हा, इथे ये. छान छान खारी. तुला खायची खारी?